आभाळमाया फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहात संपन्न. सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेल्या आभाळमाया फाउंडेशनच्या वतीनं शितूर तर्फ मलकापूर इथं वृक्षारोपण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय विनय कोरे उर्फ सावकार यांच्या कन्या कुमारी ईशानीताई कोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमास आभाळमाया फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आकाश बर्गे पाटील, अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, सचिव सतीश पाटील, कार्याध्यक्ष विनायक पाटील, वरिष्ठ सल्लागार राजाराम पवार, कन्हैया कुरणे, गौरव कांबळे, पांडुरंग रवंदे, गणेश लवटे, प्रकाश परीट, दत्तात्रय गुरव, स्वप्नील लाड, राहुल पाटील, मच्छिंद्र पाटील, राकेश पाटेकर, मनोज तळेकर, रोहित पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या उपक्रमात महिला व लहान मुलींनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी ईशानीताई कोरे यांनी झाडे लावा झाडे जगवा या उपक्रमाचं महत्त्व सांगत महिलांना पर्यावरण संरक्षणाबाबत जागरूकतेचं महत्त्व पटवून दिलं. यांनी आभाळमाया फाउंडेशनकडून गरजूंसाठी वैद्यकीय सेवा व सामाजिक मदत यासारखे उपक्रम राबवले जात असल्याचंही सांगितलं व सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.